तर आपण सौगंध बादेकर सरांकडून जाणून घेऊया की त्यांचा एकंदरीत अनुभव की लावल्यानंतर किंवा लावायच्या फळ धारणा होण्याच्या अगोदर जर आपण लावले तर आपल्याला कसा फायदा होऊ शकतो. सर, तुमचा अनुभव सांगा.
हे फळमाशी सापळे हो, अशा कलरचे फळमाशी सापळे हे मी गेल्या वर्षीपासून वापर करतोय फळमाशी सापळ्याचा. आणि बघा त्या ठिकाणी फळंसुद्धा लागलेलं दिसते, आंबा बऱ्यापैकी लागलेलं दिसते. हे मी सुरुवातीला ज्यावेळी बागांची साफसफाई झाली आणि मोहर चालू होऊन एक म्हणजे मुग एवढा कणी दिसायला सुरुवात झाली, त्याचवेळी मी हे फळमाशी सापळे माझ्या बागेमध्ये वापर केलेला आहे. आणि याचा एक फायदा होतो, जो फळांवर माशी बसून फळं खराब होतात. गेल्या वर्षी तर सगळीकडेच फळमाशीचा एवढा प्रादुर्भाव झाला किंवा 40% तरी फळं फळमाशीमुळे खराब झाली, म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं.
ओके. ठीक आहे.
मग यावर्षी म्हणून मी सुरुवातीलाच फळमाशी सापळ्याचा वापर केलेला आहे. आणि फळमाशी सापळ्यांमुळे जे नुकसान होत आहे, फवारणी जरी घेतली किंवा कीटकनाशक जरी वापरलं तरीसुद्धा आपण अगोदरपासूनच फळमाशी सापळे लावण्यास सुरुवात केली तर बऱ्यापैकी फळमाशी कंट्रोलमध्ये येईल आणि उत्पन्न वाढ चांगल्या प्रकारे होऊ शकते असं माझा अनुभव आहे.